रामकृष्ण हरी. आज आपण बघत आहोत भामचंद्र डोंगर. जगद्गुरु जगदवंदनीय श्री संत तुकाराम महाराज, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी चौदाव्या शतकात जो पाया रचलेला असेल तर त्याच्या कळस कळसाचं जे काम आहे ते जगद्गुरु तुकोबाराय यांनी केलेले आहे. संसारातील अतीव दुःख, अतीव वेदना सहन करून सुद्धा आपण परमार्थ करू शकतो, याचे आपल्याला एक खूप सुंदर आणि खूप एक भावनात्मक देवाविषयी जो भक्तीचा भाव आहे तो आपल्याला गाथेतून सांगण्यात आलेला आहे. त्याची सुरुवात जी झाली ती या भामचंद्र डोंगरा.